माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर बदलापूर शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध ठिकाणी गणरायाची स्थापना सुद्धा करण्यात आली आहे. तुलसी सिग्नेचर गृह प्रकल्पात गणरायाची स्थापना करण्यात आली असून तीन दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी गणरायाची स्थापना करण्यात आल्यानंतर शहरातील विविध मान्यवरांनी या कार्यक्रमाला भेटी दिल्या. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे, युवा नेतृत्व वरुण म्हात्रे यांच्यासह अंबरनाथ बदलापूर परिसरातील बांधकाम व्यावसायिक, उद्योजक आणि तुलसी परिवारातील मित्रांनी भेट देऊन गणरायाचं दर्शन घेतलं. तुलसी सिग्नेचर हा गृहप्रकल्प बदलापूर शहरातील उच्चभ्रू गृहप्रकल्प असून या प्रकल्पात बावीस इनहाऊस अम्युनिटीज देण्यात आल्या आहेत. म्हणजे या गृहप्रकल्पात राहणाऱ्या रहिवाशांना मोजक्याच गोष्टींसाठी बाहेर पडावं लागतं. बाकी सर्व गोष्टी गृहप्रकल्पात रहिवाशांना मिळाल्या आहेत. तुलसी सिग्नेचर परिवाराने रहिवाशांसोबत आपलं एक वेगळं नातं जपलं आहे. तुलसी सिग्नेचर या संकुलात वर्षभरात सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरे केले जातात. यामध्ये दिवाळी, संक्रांत, काईट फेस्टिवल यासह इतर लहान मोठे सण सर्वजण एकत्र येऊन साजरे करतात. त्यामुळे तुलसी सिग्नेचर या गृहसंकुलात राहण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एकांताची जाणीव होत नाही. तुलसी सिग्नेचर परिवाराने सर्व रहिवाशांना एक परिवार म्हणून स्वीकारलं आहे. त्यामुळे या ठिकाणी नागरिकांचा सलोखा जपला जातोय.
मागे मागील तीन दिवसांपासून आपल्याकडे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू आहे.
काय प्रतिक्रिया?
अ, रोज सकाळी गुरुजी येतात. खूप अ, उत्साहात सर्वजण आम्ही इथे एकत्र येतो आणि अ, होम हवन होत आहे आणि तीन दिवस प्रत्येकाला छानपैकी अ, जेवण आहे आणि सगळ्यांचे मनोभावे अ, इच्छा आहेत ते आपण बाप्पासमोर मांडतच आहोत, तर अ, त्या पूर्ण होतील अशी मी अपेक्षा करते.
अर्थात कशा सोयी सुविधा आहेत? आज हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला, इतर कोणकोणते सण उत्सव साजरे करता तुम्ही?
इथे सर्व सण उत्सव साजरे केले जातात, जसं की दिवाळी, गणपती, अ, पुन्हा आता आपलं अ, हे संक्रांती झाली, हं, पतंग महोत्सव झाला, असे अनेक अ, अ, कार्यक्रम इथे साजरे केले जातात आणि त्याच्यामध्ये इथल्या नागरिकांचा खूप चांगला सहभाग असतो.
पतंग महोत्सव.
खूप छान, म्हणजे एक फक्त मंदिरासाठी स्थापना व्हायचं बाकी होतं. पूर्ण एकदम सोसायटीमध्ये खूप छान वातावरण आहे आणि आमचे भावीन सर सर आहे ते खूप को खूप आम्हाला आम्ही खूप एन्जॉय करतो. प्रत्येक सेलिब्रेशन गेट टुगेदर झा आता दिवाळीमध्ये get together, family get together त्यांनी ठेवलेलं. पुन्हा काईट शो हा तर बदलापूरमध्ये अजूनपर्यंत कुठेच आम्ही बघितलेला नव्हता. खूप छा छान प्रकारे सर्व स दरवर्षी म्हणजे दोन वर्षापासून साजरा केला जातो. मग या सर्व इथे राहणारे सग सगळेजणं खूप छान, म्हणजे नागरिकत्व खूप चांगली माणसं सगळे आहेत आणि खूप मस्त वाटतं. मुलं खूप एन्जॉय करतात आणि आमच्या या भावीन सरांच्या मिसेस आणि सगळे एकदम आम्हाला फॅमिलीसारखं सगळं वाटतं, मस्त एकदम.
हा प्रोजेक्ट जेव्हा आम्ही चालू केला, आमचे भावेनजी पटेल अ, यांनी जेव्हा प्रोजेक्ट चालू केला त्याच वेळेस त्यांनी ठरवलं होतं की बदलापूरमध्ये असा एक प्रोजेक्ट बनवायचा आपण, असा एक प्रीमियम प्रोजेक्ट बनवायचा की अ, तिथे सगळ्या ॲक्टिव्हिटीज असतील. म्हणजे एखाद्या अ, फॅमिलीला जर फॅमिलीने इथे फ्लॅट घेतला तर त्यांना फक्त बाहेरच्या खरेदीसाठीच बाहेर जावं लागेल. बाकी सर्व सुविधा म्हणजे indoor, outdoor, swimming pool, auditorium, नंतर जिम, योगा रूम अशा अनेक बावीस फॅसिलिटीज इथे आम्ही अ, लोकांना दिलेल्या आहेत. आणि आता हा परिवार, तुम्ही जसं विचारलं की अ, हे सगळे सण इथे साजरे होतात, आम्ही इथे हा एक परिवार तयार केलेला आहे. तुलसी सिग्नेचर हा एक परिवार तयार झालेला आहे आणि त्या परिवाराच्या माध्यमातून आता यावेळेस अ, आज गणपतीची स्थापना झालेली आहे. इथे खूप धूमधडाक्यात तीन दिवस इथे पूजा अर्चा झालेली आहे. आणि आमचा उद्देश हाच होता की इथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरला आमच्या परिवारासारखं वाटलं पाहिजे आणि सर्व सण स- इथे त्यांना व्यवस्थित चांगल्या आनंदाने साजरे करायला अ, मिळावेत, हीच आमची यामागची यामागचा आमचा उद्देश होता.